नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कंत्राटी शिक्षक भरतीला पुन्हा सुरुवात, प्रति महिना पंधरा हजार रुपये मानधन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. D.Ed B.Ed पात्र उमेदवारांसाठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. राज्य सरकारने D.Ed व B.Ed पात्रताधारक उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर शिक्षक भरती करण्यात येणार आहे. आचारसंहितेमुळे बंद पडलेली भरती प्रक्रिया आता पुन्हा सुरू झालेली आहे. त्यामुळे शिक्षक होण्याची स्वप्न पाहणाऱ्या राज्यातील हजारो तरुणांसाठी ही महत्त्वाची संधी प्राप्त झालेली आहे. दहा पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळात या निवड झालेल्या शिक्षकांच्या नियुक्त्या होतील. यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने दहा डिसेंबर पर्यंत उमेदवारांकडून अर्ज मागविले आहेत. भरती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी खुल्या वर्गातील उमेदवाराचे वय अठरा ते अडतीस वर्षे असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षापर्यंत ग्राह्य धरली जाईल. ज्या शाळेत नियुक्ती होणार असेल तेथील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहणार आहे. त्यानंतर तालुका व जिल्हा या अनुक्रमाने प्राधान्य दिले जाणार आहे. ही नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. त्यामध्ये मुदतवाढीचा निर्णय शासकीय स्तरावर होईल. नियुक्त उमेदवारांना प्रति महिना पंधरा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. या पदावर कायम शिक्षकाची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा समाप्त होणार आहे, असेही शासनाने स्पष्ट केले आहे. राज्य शासनाने मागील काही दिवसात सदर रिक्त पदावर जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्या शिक्षकांना शिकवण्यासाठी आवेदनपत्र मागवले होते. मात्र ही बाब उचित नसल्याने बारावी नंतर D.Ed आणि B.Ed व पदव्युत्तर शिक्षण घेऊन अनेक बेरोजगार युवक युवती हे जिल्ह्यात बेरोजगार आहेत. त्यामुळे रिक्त पदावर सेवानिवृत्ती शिक्षकांना कंत्राटी तत्वावर नेमणूक करण्याचा जो आदेश काढलेला आहे तो आदेश बदलवून जिल्ह्यातील D.Ed B.Ed पदव्युत्तर सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींची प्राथमिक, उच्च माध्यमिक व माध्यमिक शाळेत कंत्राटी शिक्षक या पदावर नियुक्ती करण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेमुळे D.Ed B.Ed बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यात एकशे छत्तीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहेत जिथे नवीन कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. यामध्ये कुठेही मानवी हस्तक्षेप होणार नाही. उमेदवारांच्या पात्रतेनुसार त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. स्थानिक उमेदवारांना प्रथम प्राधान्य दिले जाणार असून ज्या ठिकाणी गावातील एक पेक्षा अधिक उमेदवार असतील अशा वेळी उच्च शिक्षित उमेदवाराची निवड केली जाणार आहे. धन्यवाद.